जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून मानसिक आरोग्य केंद्र पडेगाव यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जागतिक महिला दिनानिमित्त विविध विषयांवरती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. जागतिक मानसिक आरोग्य दिन, जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन, जागतिक महिला दिन तसेच कम्युनल हार्मोनी इत्यादी कार्यक्रमांच्या माध्यमातून तसेच फिरत्या वाहनांद्वारे चित्रफितीच्या माध्यमातून समाजात जनजागृतीचे कार्यक्रम करत आहे. डॉक्टर अजीज अहमद कादरी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून जनजागृतीच्या कार्यात तसेच गोरगरीब रुग्णांची सेवा त्यांचाच वारसा पुढे चिरंजीव डॉक्टर मेराज अजीज कादरी हे घेऊन जात आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मानसिक आरोग्य केंद्रातर्फे यावर्षी शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन केलं होतं. सत्तावीस फेब्रुवारी चर्चा स्पर्धा, अठ्ठावीसला पोस्टर स्पर्धा, एकोणतीसला वादविवाद स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रुचिरा दर्डा, अमिताभ श्रीवास्तव, डॉक्टर अजीज कादरी, डॉक्टर मेहराज कादरी, डॉक्टर जफर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर अजीज अहमद कादरी यांनी स्त्रियांच्या मानसिक समस्या तसेच त्याचे निराकरण याविषयी मार्गदर्शन केले, तसेच स्त्री पुरुष समानतेच्या विषयी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अंजुम कादरी, डॉक्टर सना खिलजी, डॉक्टर विजय सोनवणे, अकीब खान, अनस देशमुख, शाहिद कासमी यांनी परिश्रम घेतले. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.
आम्ही हे कार्यक्रम घ्यायचा उद्देश हा आहे की जे लोकांमध्ये गैरसमज आहे मानसिक आजारांबद्दल, ते गैरसमज दूर दूर करायसाठी आम्ही हे कार्यक्रम घेतो. आणि स्पेशली हे कार्यक्रम आमच्या इन्स्टिट्यूटच्या हॉस्पिटलच्या परिसरामध्ये घ्यायचा उद्देश हाच आहे की लोकांनी हॉस्पिटलमध्ये यावं, पाहावं की हे जे आजार असतात हे नॉर्मल होतात आणि हे जे हॉस्पिटलचा एन्व्हायरमेंट असतो ते दुसऱ्या हॉस्पिटलसारखाच असतो.
सर, मानसिक रोग या प्रकाराकडे बघण्याचा सर्वसामान्य जनतेचा निगेटिव्ह अप्रोच आहे. सुरुवातीला झाडपाला असेल, बुवाबाजी असेल, याकडे जास्त लोक राहतात, डायरेक्ट डॉक्टर्सही अटॅच होत नाही. काय सांगा?
बघा, हेच जे कारण आहे आपला हे सगळे ऍक्टिव्हिटीज घ्यायचं की लोकांमध्ये जे गैरसमज आहेत मानसिक आजाराबद्दल की आपल्याला झाडफूक केलेली चालते पण सायकॅट्रिस्टकडे गोळी चालू असलेली चालत नाही. कारण काय असतो की हे जे आजार आहेत हे आजार सामान्य दुसरे बीपी, शुगर आणि थायरॉइड सारखेच आजार आहे. त्याच्यात गोळी घेतली तर आजार पूर्णपणे बरा होतो, हे समजायची गरज आहे. कारण काय होतो की जे लोकांमध्ये हे गैरसमज आहे की आपण उपचार एकदा सुरू केलं तर खूप लांब चालणार आहेत गोळ्या, गोळ्या चालू असतील काही लव काही काळासाठी असतात आणि मग नंतर काही आजारामध्ये बंद सुद्धा होतात. पण हे जे गैरसमज आहे की मानसिक आजाराचं उपचार नाही घेतलं पाहिजे आणि त्याच्याबद्दल जे लोकांमध्ये जे नेगेटिव्ह अप्रोच आहे बघायचं ते बदलायच्यासाठीच आपण हे ऍक्टिव्हिटीज घेत आहोत की लोकांमध्ये मेसेज गेला पाहिजे की मानसिक आजाराला आपण त्याच दृष्टिकोनाने पाहिलं पाहिजे ज्या दृष्टिकोनाने आपण एखादा बीपी शुगरच्या आजाराला घेतो.